नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन चॅनलमधल्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला धन आकर्षित करणारा ज्योतिषशास्त्रामधला ॲस्ट्रॉलॉजीमधला इतका सुंदर उपाय सांगणार आहे. तो उपाय बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. नशीब एका बाजूला असतं आणि आपले कष्ट एका बाजूला असतात. नशीब आणि कष्ट जर एकत्र आले तर आपलं भाग्योदय व्हायला वेळ लागत नाही. त्याचप्रमाणे कष्ट कष्ट प्रत्येक जण करतो, तुम्ही असेल मी असेल, आपण प्रत्येक जण कष्ट करतो, पण प्रत्येकालाच नशिबाची साथ मिळते का हो? कष्ट प्रत्येकच करतो, पण नशिबाची साथ प्रत्येकाला मिळते का? तर नाही. काही वेळेस भरपूर कष्ट करून पण कष्टाला पाहिजे तशी नशिबाची साथ मिळत नाही आणि पाहिजे तसं त्याचं फळ आपल्याला न मिळता आपल्याला पाहिजे तेवढी अमाऊंट किंवा पाहिजे तेवढे पैसे मिळत नाही, मग आपण खूप हताश होतो. जर आज मी तुम्हाला असा एक एंजल नंबर सांगणार आहे, असा एक ज्योतिषशास्त्रातला प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही केला तर नक्कीच तुमच्याकडे धनाची म्हणजेच पैशाची कमतरता कधीच तुमच्या आयुष्यामध्ये राहणार नाही. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, आपलं हे चॅनल नवीन आहे, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे, हाच नाही तर प्रत्येक चॅनलवरचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. नक्कीच व्हिडिओला देखील लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुंदर अशी सुरुवात करूया. आता बघा, तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्यासाठी आपल्याला एक 10 रुपयाची नोट घ्यायची आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल 10 रुपयाचीच नोट घ्यावी का, तर तसं नाहीये. तुम्ही अगदी 100, 200, 1000, 5000, सॉरी 100, 200, 500ची नोट पण तुम्ही घेऊ शकता. पण का 10चीच का घ्यावी, तर बघा, आपल्याला जी नोट आपण ज्यावर उपाय करणार आहे ना, ती नोट आपल्याला आपल्या जवळ ठेवायची आहे, कायमस्वरूपी खर्च करायची नाहीये. जर आपण 200, 500ची नोट घेतली, अगदी काही एमर्जन्सी जर आपल्याला आली तर नक्कीच ती आपल्याकडून खर्च होऊ शकते. म्हणून तुम्हाला मी पहिलेच सांगते की फक्त 10 रुपयाची नोट घ्या, पैसे घ्यायचे आहे. मग ती 10ची नोट असेल 100ची असेल, काय फरक पडतोय ना, आपल्या जवळ पैसा असणं महत्वाचं आहे. 10 रुपयाची नोट घेतली तरीही चालेल, 10 रुपयाचा कॉईन चालणार नाही बरं का, फक्त आणि फक्त नोट आपल्याला घ्यायची आहे. त्या नोटीवर पुढे असेल किंवा मागे तुम्हाला जिकडे तुम्हाला वाटेल की तुम्ही तिथे हा नंबर लिहू शकता. एंजल नंबर जो मी तुम्हाला सांगणार आहे हा 9 ग्रहांशी निगडित आहे, त्याचबरोबर नक्षत्रांशी पण निगडित आहे. 9 ग्रह आणि नक्षत्रांशी हा नंबर निगडित आहे. तो नंबर काय आहे ते तुम्हाला सांगते. नंबर आहे 9 स्पेस 27, 9 स्पेस मध्ये आणि मग 27. आता हा कसा निगडित आहे ते मी तुम्हाला सांगते. 9 हा अंक 9 ग्रहांशी निगडित आहे, त्यामुळे 9 हा अंक जर आपण त्या नोटीवर लिहिला तर नक्कीच आपले सगळे 9 ग्रह आपले अगदी व्यवस्थितरित्या कार्य करतील. त्याचबरोबर 27, 2 आणि 7, 27 हा जो अंक आहे हा नक्षत्रांशी निगडित आहे. नक्षत्रांशी 27 हा अंक निगडित आहेच आहे, पण 2 आणि 7 ची बेरीज होते 9 आणि हा तो परत 9 ग्रहांशी निगडित आहे.
त्यामुळे आपल्याला 10 रुपयाच्या नोटीवर 9 आणि 27, 9 मध्ये थोडीशी स्पेस आणि मग 27 आपल्याला लिहायचं आहे. 927 करू नका, 9 करा, थोडीशी स्पेस करा आणि मग 27 आपल्याला लिहायचं आहे. तुम्ही ती नोट कंटिन्युअसली तुमच्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. पुरुष असेल तर त्यांनी कंटिन्युअसली पाकिटामध्ये ठेवा, स्त्री असेल तर त्यांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवा किंवा तुम्ही अशीच एखादी नोट बनवून तुमच्या तिजोरीमध्ये, तुमचा बिझनेस असेल तर तुमच्या गल्ल्यामध्ये पण ठेवू शकता. आता ही नोटीवर तो अंक कधी लिहायचा, तर त्या नोटीवर तो अंक आपल्याला फक्त आणि फक्त शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी करू शकता किंवा बघा आता लवकरच लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी येते, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी पण तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय फक्त आणि फक्त इतर वेळेस करणार असेल तर फक्त शुक्रवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता नोट घ्यायची, नोटीवर आपल्याला तो 9 स्पेस 27 हा अंक लिहायचा आहे. त्याचबरोबर ती नोट आपल्याला शुक्रवारी दिवसभर आपल्या देवघरामध्ये असलेल्या माता लक्ष्मीच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ ठेवायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळपासून ती नोट कंटिन्युअसली आपल्याला पर्स पॉकेटमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्हाला तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये ठेवायची असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. आता ही नोट खर्च होऊ द्यायची नाही, पण जर अगदीच न लक्षात राहिलं नाही आणि नोट खर्च झाली तर घाबरून जाऊ नका. नवीन तुम्ही एखादी नोट घ्या, परत एखाद्या शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. 9 आणि 27 हा असा अंक आहे जो पैसा आकर्षित करतो. आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये, गल्ल्यात, तिजोरीत जर आपण ही नोट ठेवली तर त्या नोटेमुळे बाकीचे पैसे आकर्षित होण्यासाठी जास्तीत जास्त मदत होते. त्यामुळे नक्कीच ही नोट तुम्ही ठेवून बघा. हा अंकशास्त्रातली त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रातला खूप प्रभावी पैसा आकर्षित करणारा मंत्र आहे. त्यासोबत कष्ट कष्ट करावेच लागतात, कष्टाला पर्यायच नाहीये. त्यामुळे कष्ट तुम्ही चालू ठेवा, पण कष्टाला योग्य ते फळ मिळण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करा. ज्योतिषशास्त्रातला सगळ्यात प्रभावी उपाय आहे, एकदा करून बघा. एकाच महिन्यामध्ये तुम्हाला इतका सुंदर अनुभव येईल, तुमच्याकडे भरपूर पैसा, मोकळा पैसा खेळत राहील, इतका सुंदर अनुभव येईल. मी स्वतः ही नोट अगदी 2 वर्षापासून माझ्या पर्समध्ये ठेवलेली आहे, माझ्या घरातल्या तिजोरीत ठेवलेली आहे. मला सुद्धा खूप सुंदर अनुभव याचा आलेला आहे. जसा मला त्याचा अनुभव येतोय तसा तुम्हालाही नक्की येईल. फक्त पॉझिटिव्हिटीने करा हा उपाय. या युनिव्हर्सवर, माता लक्ष्मीवर विश्वास ठेवा आणि तुमचे कष्ट त्यासोबत चालू ठेवा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो महालक्ष्मी नमो नमः या मंत्राची कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. धन्यवाद.